Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. कलावज्ञजीवोदरार्थावतारं कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा तिथे जन्मला तो गुणातीत एका. जयाची नामे चुके जन्मव्यथा नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. अश्रद्धाना पुरुषा धर्मशास्य परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू की भ्रांतासी कामू विषयावरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील 9वा अध्याय आणि या 9व्या अध्यायातील तिसऱ्या क्रमांकाच्या श्लोकावरती माऊली ज्ञानोबाराय काय सांगता येतं ते आपल्याला पाहायचंय. हा ज्ञानेश्वरीतील 9वा अध्याय म्हणजे कसा आहे तर ही ज्ञानेश्वरीच म्हणजे नामदेवराय म्हणतात की गीता अलंकार श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. म्हणजे ज्ञानेश्वरी काय आहे तर गीतेवर माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर असे काय अलंकार चढवलेले आहेत. आणि या 9व्या अध्यायाचं तर काय कौतिक सांगावं. हा 9वा अध्याय असा आहे जसं माऊली ज्ञानोबाराय सांगतात या 9व्या अध्यायाचं कौतिक. तैसे नवमी कृष्णाचे बोलणे ते नवमी चियाची सारखे मी म्हणे या निवाडा तत्वज्ञ जाणे जया गीतार्थ हाती. या 9व्या अध्यायामध्ये जे कृष्णाचं श्रीकृष्ण परमात्म्याचं जे बोलणं आहे ते कसं आहे तर ते 9व्या अध्यायासारखंच आहे. म्हणजे त्याला दुसरी कुठलीच उपमा देता येत नाही. कसं एखादी सुंदर लावण्यवती स्त्री आहे, गीता अलंकार आणि नामज्ञानेश्वरी असं म्हणतायत ना, तर सुंदर लावण्यवती स्त्री म्हणजे गीता आहे आणि त्या लावण्यवती स्त्रीवर असे सुंदर सुंदर अलंकार माऊली ज्ञानोबारायांनी चढवलेले आहेत. आणि हा नववा अध्याय म्हणजे तर असं म्हणलं तर वावगं नाही ठरणार आहे की हा नववा अध्याय म्हणजे त्या गीतेच्या गळ्यातील मंगळसूत्र आहे. का वावगं ठरणार नाही? कारण माऊली ज्ञानोबारायच म्हणतात ना की नववा अध्याय हा नवव्या अध्यायासारखाच आहे. तर मंगळसूत्राचा जर आपण तुलना दुसऱ्या अलंकाराशी केली तर मंगळसूत्र पाटल्या बांगड्यासारखं नसतं, मंगळसूत्र लक्ष्मीहारासारखं नाही. मंगळसूत्र हा जो अलंकार आहे तो त्याच्यामध्येच पूर्ण आहे. एखाद्या स्त्रीला मंगळसूत्र असलं तर दुसऱ्या अलंकाराची जरुरी लागत नाही. मंगळसूत्र घातलं की ती सौभाग्य संपन्न आहे, पूर्ण अलंकार आहे तो. तसा हा नववा अध्याय जो आहे ना तो त्याच्यामध्ये पूर्ण अध्याय आहे. मग या नवव्या अध्यायाच्या सुरुवातीला म्हणूनच माऊली ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात, तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रत्युज्ञोत्तर माझे उघडाय का. इथं माऊली ज्ञानोबारायांनी शपथ घेऊन सांगितलं की हा नववा अध्याय जो आहे ना, या अध्यायामध्ये तुम्ही जर श्रोत्यांनी लक्ष दिलं, अवधान दिलं तर तुम्ही काय होताल, सुखाशी पात्र होताल. कोणत्या सुखाशी पात्र व्हायचे आपल्याला? तर ते सुख म्हणजे सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आणि त्या सुखाच्या आगराला पात्र व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे? माऊली सांगतायत अवधान द्या. मग अवधान कसं द्यायचं? आमचे वडील सांगायचे की अवधान कसं द्यायचं, जसं बघा 10-15 वर्षापूर्वी जेव्हा मुलीला पाहुणे पाहायला यायचे ना, आता नाही, आता वेगळी प्रथा सुरू झाली, परंतु 10-15 वर्षाच्या पूर्वी पाहुणे पाहायला यायचे आणि तो मुलगा पाहायला आल्यानंतर ती मुलगी जेव्हा बैठकीमध्ये दाखवायचा कार्यक्रम व्हायचा आणि त्यांना पसंत आहे म्हणून सांगितली ती मुलगी, की नंतर ती आत आल्यानंतर एखाद्या झरोक्यातून त्या मुलाला पाहते आणि पाहिल्यानंतर तिला असं वाटतं छान आहे मुलगा, मन आकर्षून घेतं तिचं. आणि मग थोडे दिवसानंतर तिच्या जे मुलगा लगेच सांगतो की मुलगी पसंत आहे. पसंती आल्यानंतर बोलाचालीची गोष्ट करण्यासाठी बोलवतात ना तिकडं. मग त्यावेळेस बघा तिचे मामा कोण, आत्या, भाऊ सगळे चुलते बोलाचाली करायला जातात आणि बोलाचाली करून जेव्हा संध्याकाळी घरी येतात तेव्हा बैठकीमध्ये बसून ते चर्चा करत असतात, काय झालं काय नाही याची. आणि ह्या मुलीला हुरहुर लागलेली असते. कधीपासून? तर जेव्हापासून हे पाहुणे होऊन गेलेत आणि बोला चालू सुरू आहे, काय होतंय की काय नाही की हुरहुर लागलेली असते. आणि मग ती हे सगळे पाहुणे जेव्हा बैठकीमध्ये बसतात ना, तेव्हा सांगतात तिला चहा कर बाई म्हणून. आणि ती स्वयंपाकघरामध्ये चहा करते, परंतु तिचं पूर्ण लक्ष कुठं असतं? बैठकीमध्ये. काय चाललंय ते, काय बोलणं चाललंय, प्रत्येक शब्द ती ऐकते. ती कशाचे कानं करते? मनाचे कानं करून ऐकते. असं अवधान दिलं पाहिजे. असं अवधान दिल्यानंतर सुखाला पात्र होणार आहे. इथं माऊली ज्ञानोबारायांनी काय काय केलंय? शपथ घेतली आहे, असं अवधान द्या म्हणून सांगितलं. आणि मग इथं अवधान दिल्यानंतर श्रोत्याला आणखीन एक अधिकार प्राप्त होतो, तो म्हणजे सुखाला तो प्राप्त होतो. सुख कोणतं आहे? सुख म्हणजे कोणतं आहे? तर सुख म्हणजे विषयामधलं सुख नाही, तर सुख म्हणजे आत्मिक सुख आहे. जे सुख प्राप्त झाल्यानंतर आता कशाचीही प्राप्ती करण्याची इच्छा राहत नाही, हे सुख प्राप्त होतं. आणि हे सुख कसं आहे? तर देव सांगतात, हे जे सुख आहे, हा जो आनंद आहे, हे जे ज्ञान आहे, त्या ज्ञानाची उपमाच देता येत नाही त्याला. तर ते उत्तमातलं उत्तम असं ज्ञान आहे. राजविद्या राजगुह्य आहे याच्यामध्ये. आणि हे राजविद्या जेव्हा प्राप्त होईल ना, तेव्हा मोक्ष श्रियेच्या सिंहासनावर जाऊन आपण बसणार आहे. एवढं उत्तम आणि श्रेष्ठ ना हे ज्ञान आहे, हे सुख आहे. मग देवच अर्जुनाला सांगतायत, पण माऊली ज्ञानोबारायांनी देवाच्या मुखातून अर्जुन बोलवलेत. कसे? तर देव म्हणतात की एवढं उत्तम ज्ञान आहे सांगितलंस तू, हे एवढी उत्तम गोष्ट आहे, एवढं श्रेष्ठ आहे म्हणून सांगितलंस तू, इथं आनंद मिळणार आहे, सुख मिळणार आहे म्हणून सांगितलंस, तर मग एवढं उत्तम असणारं हे ज्ञान आहे, ही वस्तू आहे, ती घेण्यासाठी लोकांची उडी का नाही पडत रे? अशी अर्जुना तुला शंका येईल, तर अशी शंका तू घेऊ नको बरं. येथ जरी तू तार्किका ऐसी हन घेसी शंका, ना एवढी वस्तू हे लोका उरली केवी पा. अरे अर्जुना, इथं तू शंका घेशील की एवढी मोठी वस्तू आहे आणि एवढी मोठी वस्तू असताना ती या एवढ्या लोकांपासून बाजूला कशी राहिली बाबा? तर अशी काही तू शंका घेऊ नको. का घेऊ नको? कारण इथं सांगतायत मग अश्रद्धाना पुरुषा धर्मशास्य परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमने. अरे श्रद्धाच नाही त्यांची, श्रद्धा नाही, आणि म्हणून माझ्यावर श्रद्धा नसल्यामुळं इकडं कोणी येतच नाही. येतं का? नाही येत. एखादा विरळा इकडं येतो.
विरळा एखादाच येतो इथं परमात्म्यासाठी, नाहीतर बाकी येतात, खूप येतात. कशासाठी येतात? माझ्या मुलीचं लग्न जमू दे, माझ्या मुलाला मूल होऊ दे, याच्यासाठी येतात. पण परमात्म्यासाठी फक्त देवासाठी एकच येतो, कारण श्रद्धा कमी पडते रे. बघा, दोन गोष्टी येतात, एक श्रद्धा आणि एक विश्वास. आईवडिलांवरती आपला विश्वास असतो पण श्रद्धा नसते. जर आईवडिलांवरती आपली श्रद्धा असली तर म्हणलं नसतं थांब जरा तुझं व्याख्यान बंद कर, असं कोणत्याच मुलानं म्हणलं नसतं. थांबा तुमचं तत्त्वज्ञान बंद करा असं म्हटलं नसतं. तिथं श्रद्धा कमी पडते. आणि देवावरती आपली श्रद्धा आहे पण विश्वास नाही. जर देवावरती विश्वास आणि विश्वास असता तर मंदिराला कुलूप नसते लावले. आपल्या घरून आपण जाताना आपण घराला लॉकसुद्धा नसते केले. विश्वास नाही आहे तिथं, श्रद्धा कमी पडते. कारण अश्रद्धा धाना पुरुषामध्ये अश्रद्धा आहे म्हणजे श्रद्धा नाही माझ्या ठिकाणी. म्हणून काय झाले, ही श्रद्धा नसल्यामुळं ही लोकं जे अशी जे अभक्त आहेत ती मला येऊन मिळत नाहीत, तर ह्या जन्मसंसाररूपी संसारामध्ये गटांगळ्या खातात असं माऊली ज्ञानोबाराय याचा परमात्मा इथं अर्जुनाला सांगतोय. आणि माऊली ज्ञानोबाराय खूप सुंदर रूपक करून आपल्याला सांगतात. एक एक दृष्टांत असं वरच्या लेवलचे आहेत. माऊली ज्ञानोबारायांचे दृष्टांत म्हणजे सिद्धांतापेक्षा कमी नसता इथं. काय म्हणतात माऊली ज्ञानोबाराय की पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाशी त्वचेची पदराड, परी ते अव्हेरुनी गोचिड, अशुद्ध काय न शेविती. तर प्रश्न विचारलाय माऊलींनी. काय म्हणतात की बघा, दूध गाईच्या कासेमध्ये दूध आहे, कसं येते? उत्तम आहे की नाही? गोड आहे ते दूध. ते दूध पिल्यानंतर पुष्टी येते, बाळसं येते की नाही? परंतु त्या गाईच्या कासेलाच एक गोचीड लागलेला आहे आणि तो गोचीड काय करतो, त्या गाईच्या कासेला असून सुद्धा तिथलं दूध पित नाही, तर त्या गाईच्या ते एक पडदा काढून रक्त सेवन करतो. अशुद्ध असणारं रक्त सेवन करतो गाईच्या अंगातलं. एकच पडदा आहे, त्याच्यानंतर पवित्र असं दूध आहे, पण तो इथं रमलाय म्हणून तो पडदा ओलांडत नाहीये. आणि आपलं सुद्धा तेच आहे. हा विषयरूपी पडदा आहे आपल्यासमोर, आपण ह्या विषयामध्ये रमलेलो आहे. याच्या पलीकडे गेल्यानंतर जे सुख आहे ते आत्मसुख आहे. आणि ते सुख जर प्राप्त करायचं असेल तर अवधान दिलं पाहिजे. कशाला? ज्ञानेश्वरीला, संतांच्या साहित्याला. संतांचं साहित्य सेवन केलं पाहिजे, याच्यातला अमृत रस सेवन केला पाहिजे. याच्यामध्ये अमृत रस आहे, विषयामध्ये नाही हो. विषयामध्ये जर सुख असतं तर बघा, ज्यांच्याकडं भरपूर विषय आहेत ते सुखी असले असते, त्यांचे आज मंदिरं झाले असते. पण विषयामध्ये सुख नाही आहे, धनामध्ये सुख नाही आहे, संपत्तीमध्ये सुख नाही आहे. तर सुख कुठं आहे? तर आपल्या जवळच आहे, पण आपल्याला ते कळत नाही ते सुख कुठं आहे ते. जसं कसं तर त्या गोचिडासारखं. पुढं माऊली ज्ञानोबा आणखीन खूप सुंदर दृष्टांत देतात. समजा हा कमी पडला, एखाद्याला समजला नाही, तर पुढं सांगतायत, काय सांगतायत की का कमलकंदा आणि दरदुरी नांदणूक एकीची घरी, परी परागू शेविजे भ्रमरी एरा चिखलू चिवरे. बघा, कमळाचं फूल असतं की नाही, त्याच्या बुडाला कमलकंद असतो. कमलकंद, त्याच्यामध्ये मकरंद आहे आणि त्याच्या शेजारीच, त्या मकरंदाच्या शेजारी चिखलामध्ये बेडूक असतो. बघा, कमलकंद आणि दरदुरी एकीची घरी नांदणूक आहे, परंतु त्या कमळातला जो पराग आहे ना, तो पराग कोण सेवन करतं? दुरून येऊन भ्रमर सेवन करतात. परंतु त्याच्या शेजारी असणारा, रात्रंदिवस त्याच्याजवळ असणारा तो बेडूक चिखल खातो. तसंच आहे आपलं सुद्धा. आपल्या जवळ आहे ते, आपल्या जवळ असणारं ते ज्ञान, ते सुख आपण दुसरीकडे शोधतोय. कसं? त्या हरिणासारखं. बघा, हरिणाच्या पोटामध्ये कस्तुरी आहे, <clears throat> परंतु तो असा खूप धावत असतो, त्याला माहीतच नाही माझ्या पोटामध्ये कस्तुरी आहे म्हणून. सगळीकडं फिरतो, सगळीकडं फिरतो आणि निवांत झाल्यानंतर जेव्हा शांत होतो आणि एका ठिकाणी बसतो तेव्हा कळतं इथूनच वास येतोय, इथूनच सुगंध येतोय. त्याच्यासाठी काय व्हावं लागेल? स्थिर व्हावं लागेल. आपण स्थिर नाही आहे, आपलं अंतःकरण अस्थिर झालेलं आहे. आपल्या अंतःकरणामध्ये मल आहे, मल. शास्त्र सांगतं अंतःकरणामध्ये मल विक्षेपाने आवरण असल्यानंतर हे ज्ञान होणार नाही. मग कसं घालवायचा तो मल, कसं आवरण दूर करायचं? याच्यासाठी श्रीगुरूंना शरण गेलं पाहिजे. याच्यासाठी माऊली ज्ञानोबारायांना, तुकोबारायांना शरण गेलं पाहिजे. त्यांना शरण गेल्यानंतर ते सांगतायत ज्ञानेश्वरीमध्ये गाथेमधून आपल्याला की कसा तो मल विक्षेप दूर करायचा. परंतु आपण जातच नाही. आपल्या घरामध्ये ज्ञानेश्वरीचे ग्रंथ, गाथा खूप आहेत, आपण ते वस्त्रामध्ये गुंडाळून असे पूजा करायला ठेवलेत, रोज पूजा करायची, पण ते उघडून नाही बघत आहे. ठीक आहे, त्यांना पण पुण्य मिळेल, पण ते उघडून बघितल्यानंतर त्याच्यामध्ये जे ज्ञान आहे ते सेवन केल्यानंतर आपली मुक्ती होणार आहे. आणि ते रोज जर 5 ज्ञानेश्वरीच्या ओव्या अर्थासहित घेतल्या तर समजेल आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे ते. आज काळाची गरज आहे, आईवडिलांनी अगोदर केलं पाहिजे, नंतर मुलं करणार आहेत.
ही अस्थिरता कशामुळे आली? कारण संस्कार कमी पडतायत म्हणून अस्थिरता आली. मग संस्कार द्यायचे असेल तर अगोदर आईनं ज्ञानेश्वरी घेऊन बसली पाहिजे. तिनं रोज नित्य नेमानं ज्ञानेश्वरी घेऊन बसल्यानंतर त्या मुलाला कळतं की माझी आई रोज ज्ञानेश्वरी वाचत होती, तो सुद्धा एक दिवस घेतल्याशिवाय राहणार नाही. जसं माऊली ज्ञानोबारायांची मदालसा आहे ना, ती पाळण्यामध्येच बाळाला काय सांगते, बाळा जो जो रे जो जो रे सोहम म्हणून सांगते ती पाळण्यामध्ये, तू सोहम आहेस, तू कोण आहेस, ब्रह्म आहेस. पाळण्यातच तिनं उपदेश केलेला आहे. पण आपण पाळण्यातच सांगतो, उद्या मोठा झाल्यानंतर कलेक्टर हो, मग पगार आण, मग मोठं घर बांध, मोठी गाडी घे, बायको कर, वस्तू घे. कशासाठी शिकवलं? लहानाचं मोठं केलं, एवढ्या मेहनत घेऊन शिकवतो आपण मुलांना. आणि जेव्हा कलेक्टर होईल, जेव्हा कुठल्या पदावर जाईल, तेव्हा ह्या निर्जीव वस्तूमध्ये पूर्ण आपण ते त्याचं आयुष्य बरबाद करतो. या निर्जीव वस्तू सुख देणाऱ्या नाहीत, देणाऱ्या आहेत का सुख? मग कशासाठी शिकवलं एवढं? त्याला हे शिकवलं पाहिजे की तुझं कल्याण करून घे. हा नरदेह कशासाठी भेटलाय? हा नरदेह, या नरदेहामध्ये आल्यानंतर मी कोण आहे हा प्रश्न पडला पाहिजे. आणि मग हा प्रश्न पडल्यानंतर आपली वाटचाल सुरू होते. कालच मला असं कळलं की शून्य झालं पाहिजे आणि शून्याच्या नंतरचा जो प्रवास आहे तो प्रवास कोणता आहे, तर विषयाला सोडून तिथून पुढं चालणं म्हणजे शून्याचा नंतरचा प्रवास आहे. आपण जो विषयामध्ये अडकलोय ना, तिथून पुढं चाललं पाहिजे आणि तिथून पुढं केल्यानंतर सुख आहे. इथं सुख नाही आहे. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्नीचा आभासे भद्र जाते. दुसऱ्या अध्यायामध्ये माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, अरे हे विषय मृगजळासारखे आहेत, धूर्त आहे तर धूर्त आहे विषय. सुख आहे म्हणून दाखवतात पण त्याच्यामध्ये सुख नाही बरं. आपल्याला सावध केले, पण एवढं सांगूनही आपण सावध होत नाही. आपल्या जवळ असणारं ज्ञान, आपल्या जवळ असणारं सुख आपल्याला कळत नाही. माऊली ज्ञानोबाराय पुढे सुद्धा आपल्याला सांगतायत, ना तरी निदयवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्त्रवरी परी तेथ बैसोनी उपवास करी का दरिद्रीजे. माऊली ज्ञानोबारायांनी तर खंत व्यक्त केली आहे. काय सांगावं म्हणे, निदयवाच्या परिवरी, निदैवी भाग्यही नाही, भाग्यही नाही, जवळ असून सुद्धा कळत नाहीये, त्याला काय म्हणायचं, निदैवी, असून भोगता येत नाही. शुगर झाली साखर खायची नाही, अनेक आणखीन काय होते, असून सुद्धा भोगता येत नाही, त्याला निदैवी म्हणतायत माऊली ज्ञानोबाराय. निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्रवरी. आणि तिथं बसून उपवास करी. एक दृष्टांत सांगते बघ.
एका श्रीमंत घरचा मुलगा असतो बरं, आणि त्याच्या वडिलांनी आजोबांनी खूप धनसंपत्ती कमावून ठेवलेली असते. परंतु पुढं नातू कसा निघाला? व्यसनी निघाला, व्यसनाच्या आहारी गेला. आणि त्याच्यानंतर त्यानं काय केलं, प्रत्येक वस्तू विकायला सुरुवात केली घरातली. वडील वारले, आजोबा वारले, एकटाच राहिला. सगळं विकून विकून आता काय राहिलं, एक गाई गोठा राहिला. बंगला विकला, गाड्या विकल्या, धन संपत्ती दागिने सगळं विकलं आणि गाईचा गोठा शिल्लक राहिला. त्या गोठ्यामध्ये बसायला लागला. गोठा पण विकला. त्याच्या शेजारी एक झाड होतं, त्या झाडाच्या खाली एक खूप मोठा दगड होता. त्या दगडावर बसायचा आणि काहीच राहिलं नाही. आणि काय करायचा, रोज गावात जाऊन भीक मागून आणायची, काय शिळे तुकडे भेटतील ते घ्यायचे, त्या दगडावर बसायचा आणि तिथं बसून खात बसायचा. असं बरेच दिवस चालले. आणि त्याच्या वडिलाचे मित्र एका दिवशी भेटण्यासाठी आले. त्यांना माहितीच नाही त्यांचा मित्र वारला म्हणून. आणि ते घर शोधत शोधत आले. तिथं आल्यानंतर त्यांना समजलं की हे घर दुसऱ्याचं आहे, विकलं. यांच्या काय झालं यांच्या घरच्या लोकांचं? त्यांनी सांगितलं ते वारले, पण त्यांचा मुलगा एक आहे पाठीमागं झाडाखाली, आमच्या घराच्या पाठीमागं गोठ आहे आणि तिथे एक झाड आहे, त्या झाडाखाली बसलेला असतो नेहमी. हे मित्र त्याच्याकडे गेले, त्यांनी पूर्ण हकीकत सांगितली त्यांना. ते म्हणले, अरे वेडा आहे का, तुझ्या आजोबांना एवढंच नव्हतं कमवून ठेवलं, खूप जास्त कमवून ठेवलं होतं, मला माहिती आहे म्हणे काय कमवलं होतं. अरे वेड्या, तू ज्या झाडाखाली ज्या दगडावर बसलास ना, त्याच्या खालीच खूप धन पुरवून ठेवले, धनाचे हंडे आहेत. मग कळलं त्याला याच्या खाली धनाचे हंडे येतं म्हणून. परंतु तोपर्यंत तो काय होता, निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्त्रवरी. म्हणजे खूप धन आहे पण तिथं बसून काय करतोय, दरिद्री जी आहे, दरिद्र्यासारखं जीवन व्यतीत करतोय. आणि तीच अवस्था आहे. आपण आत्मरूप आहोत, आपल्यामध्ये ते चैतन्य आहे, आपणच ब्रह्मरूप आहोत, परंतु त्याची जाणीव नाही आपल्याला. म्हणून आपण दरिद्री असल्यासारखं जीवन जगतोय, दीन होऊन जीवन जगतोय. या शरीराला माझं म्हणतोय आणि याच्या शरीराच्या संबंधानं जी काही दुःख होतंय ते माझं दुःख आहे म्हणून सुखाने दुःख भोगतो आपण. या शरीराचं सुख म्हणजे आपलं सुख नाही, या शरीराचं दुःख म्हणजे आपलं दुःख नाही आहे, हे समजतच नाही. कारण का, शरीर मी म्हटल्यामुळं, शरीराच्या संबंधानं मी आणि माझी, हे मी आणि माझं आहे ना, हे सुखदुःखाला कारणीभूत आहे. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतात, मी माझी ऐशी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी आणि माझी ही आठवणच विसरली पाहिजे. तर मी कोण आहे, तर मी सोहम म्हणजे मी ब्रह्म आहे, ही आठवण असली पाहिजे. या प्रतितीवर, या बोधावर आरूढ झालं पाहिजे, परंतु आपण होत नाही. म्हणून माऊली ज्ञानोबाराय तर खंत व्यक्त करतायत की तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू.
का भ्रांतासी कामो विषयावरी. अरे सर्व सुखाचा आराम तुझ्या हृदयामध्ये आहे, तो राम तुझ्या हृदयामध्ये आहे, परंतु तुझ्या हृदयामध्ये असलेला रामाची तुला प्रतीती नाही, कारण भ्रांत आहे तो, भ्रम झालाय त्याला. आणि भ्रांतासी कामो विषयावरी, त्याचं अंतकरण कुठे? विषयावर आहे, विषय भोगण्यामध्ये. म्हणून तो तिथं गुंतलेला आहे ना, गुंतला संसारामध्ये. लचकली दृष्टी कशावरून? आत्मस्वरूपावरून दृष्टी लचकली की संसार पुढं होतो, पुढं येतो. त्याच्याकडं पाठ झाली की पुढं संसार येतोय. त्याच्याकडं पाठ केली हीच सर्वात मोठी चूक आहे. आत्मस्वरूपाकडं पाठ केली आपण, परंतु त्या दृष्टीला, त्या वृत्तीला मागं फिरवता आलं पाहिजे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात तैसे परतून पाठी मोरे ठाके, आपण या ते आपण देखे, आणि देखत खेळ ओळखे म्हणे तत्व हे मी. पाठीमागं फिरून पाहिलं पाहिजे की मी कोण आहे. आणि ती वृत्ती जेव्हा पाठीमागं फिरून पाहती ना, तेव्हा ती काय म्हणते, हे तत्व मी आहे आहो. मी समजत होते मी विद्या आहे, मी कोण सरिता आहे, मी बालासाहेब आहे, मी बाळासाहेब आहे, परंतु नाही ना, त्या वृत्ती तिथून पाठीमागं फिरली सगळीकडून आणि तिनं आत्मस्वरूपाला पाहिलं, स्थिर झाली. आणि स्थिर झाल्यानंतर तिला कळलं, अरे मीच आहे तत्व हे, माझ्या सत्तेनंच सर्व सृष्टी चाललेली आहे हे कळतं. आणि त्यावेळेस ह्या सुखदुःखाच्या जे काही आपण ह्या सुखदुःखाच्या ज्या अवस्थेमध्ये आपण व्याकुळ झालेलो आहे ना, त्याच्यातून सुटू. परंतु जोपर्यंत विषयामध्ये अडकलेलो आहे ना आपण, तोपर्यंत मात्र माऊली ज्ञानोबाराय सांगतात की इथून सुटण्याची कुठलीही प्रकारची त्याला कुठलाच मार्ग नाही, सगळे मार्ग बंद आहेत. जर इथून सुटायचं असेल तर फक्त आपल्या हृदयामध्ये असणारा, आपल्यामध्ये असणारा जो आत्मा राम आहे त्याची ओळख करून घेतली पाहिजे. माऊली ज्ञानोबाराय पहिल्याच ओळीमध्ये सांगतायत आपलं रूप काय. ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. तुझं रूप कोणतं आहे? आत्मरूप आहेस तू आणि तूच स्वसंवेद्य आहेस. तुझं वेदांनी प्रतिपादन केलंय आणि तू आद्य स्वरूपाचा आहेस. याची जाणीव ज्या दिवशी आपल्याला होईल ना, त्या दिवशीच ह्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपण सुटू, असं माऊली ज्ञानोबाराय सांगतात. म्हणून आपण सर्वांनी साधू संतांच्या सर्व आपण काय केलं पाहिजे, त्यांना शरण गेलं पाहिजे, चरणाला लागलं पाहिजे, हात जोडून विनंती केली पाहिजे की आम्हाला काही नको, आम्हाला काय करा तर फक्त या जन्ममृत्यूच्या जाळ्यातून सोडवा, आम्हाला तुमच्या चरणाशी राहू द्या. अखंड जया तुझी प्रीती, मजदे तयाची संगती, मजदे तयाची संगती. झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या आणि पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करून सेवेला विराम देऊ. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.